Seven four seven एटची सर कुणालाही नाही. हे जगातील सर्वात मोठे खाजगी जेट असून याला फ्लाइंग पॅलेस असे नाव देण्यात आले आहे. प्रवास आरामदायक बनवण्यासाठी या विमानात सर्व सुखसोयी देण्यात आल्या आहेत. सोन्याने सजवलेल्या बेडरूम, आलिशान बाथरूमसह मीटिंग हॉल आणि बऱ्याच सुविधा देण्यात आल्या आहेत. माहितीनुसार या आलिशान विमानात अनेक प्रशस्त मीटिंग रूम आणि डायनिंग रूम तसेच मास्टर सूटसह अनेक बेडरूम्स आहेत, ज्यामध्ये लोकांच्या सोयी लक्षात घेऊन सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्या आहेत. या खोल्यांचे सौंदर्य पाहण्यासारखे आहे. याशिवाय विमानात स्टोरेजसाठी भरपूर जागाही देण्यात आली आहे. विशेष म्हणजे बेडरूममध्ये आरसे, वुडन फर्निचरसह इतर ठिकाणी सोनेरी सजावट करण्यात आली आहे. या विमानाचे पहिले उड्डाण नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये झाले होते. दोनशे चोवीस फूट लांब पंख असलेला हा विशाल जेट एका वेळी चारशे सदुसष्ट प्रवासी वाहून नेऊ शकतो. मात्र या विमानात प्रवास करण्यासाठी तुम्हाला मोठी रक्कम मोजावी लागेल. सिम्पल फ्लाइंग डॉट कॉमनुसार Boeing seven forty seven eight विमान real estate tycoon Joseph Lau यांच्या मालकीचे आहे.